Welcome back to my YouTube family. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे एम सी क्यू, जे की जे एन एम फर्स्ट इयरचे आहेत, बायो सायन्स. तर याच्या आधी आपण खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, ते एम सी क्यूचे जे एन एम थर्ड इयरचे होते. तर आज आपला जो टॉपिक आहे तो बायो सायन्सचे एम सी क्यू. तर सर्वप्रथम चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा आणि चॅनलला जॉईन व्हा. आता चॅनलला जॉईन झाल्यानंतर काय होते, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे म्हणजे लाईव्ह लाईव्ह क्लासचे जे फायदे होतात, लाईव्ह क्लास तुम्ही अटेंड करू शकता आणि कुठलेही नोट्स तुम्हाला त्याच्यावर फोटो वगैरे सगळे तुम्ही त्याचे अपडेट पाहू शकता. आणि आपले बरेचसे लाईव्ह क्लास हे A N M first year, N M first year, second year, G N M first year, second year, third year, तिन्ही इयर्सवर आपण लाईव्ह क्लास हे घेत असते. आणि तुम्हाला सर्व प्रकारची माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, ते पण हँडरायटिंग नोट्समध्ये. त्याच्यामुळे चॅनलला लगेच जॉईन व्हा आणि क्लास अटेंड करत राहा. तर सुरू करूया व्हिडिओला. तर आजच्या आपले एम सी क्यू जे की पंधरा मार्क्ससाठी आहेत, खूप महत्त्वाचे आहेत आणि खूप वेळा येऊन गेलेले आहेत, महत्त्वाचे क्वेश्चन आहेत, त्याच्यामुळे लक्ष द्या. तर सुरू करूया व्हिडिओला. अस्थि आवरणाला रिकाम्या जागा असे म्हणतात. आता अस्थि आवरणाला काय म्हणतात? तर ऑप्शनमध्ये आहे प्ल्यूक, पेरोटिनियम, पेराकार्डियम व पेरिओटिस्टम. आता याच्यामध्ये याचा आन्सर काय आहे तर पेरिओसिस्टम याचं आन्सर आहे. तर अस्थि आवरणाला पेरी पेरिओसिस्टम असे म्हणतात. ड खालीलपैकी रिकामी जागा चेहऱ्याचे हाड आहे. आता याचे ऑप्शन आहेत फिमर, स्टेपस, इम्युनेटेड बोन व स्टर्नम. आता स्टर्नम, फिमर हे तर नाही आहे. स्टेटअप्स हे चेहऱ्याचं म्हणजे कानाचं हाड आहे, तर हे चेहऱ्याच्या हाडामध्ये येते, म्हणून याचा आन्सर आहे स्टेपस. त्याच्यानंतर नंबर तीन, डोळ्याच्या लेन्सच्या ऑप्टिस्टिटल म रिकाम्या जागा म्हणतात. तर ऑप्शनमध्ये आहे मोतीबिंदू, कंजायटिल डोळ्याचा दाह व कायबिंदू व ब्लॅकविटिस. त्याचा आन्सर आहे कंजायटिटिस म्हणजेच डोळ्याचा दाहा दाह. त्याच्यानंतर आहे नंबर चार, मूत्राशयाची पर्णाशक्ती रिकाम्या जागा अशी असते. आता रुक मूत्राशयाची जी पर्णाशक्ती आहे म्हणजे ते किती प्रमाणात युरिन त्याच्या ठिकाणी साठू शकते? तर याचं ऑप्शनमध्ये आहे पन्नास मिली, दोनशे मिली, दीडशे मिली व पाचशे मिली. तर मूत्राशय जे आहे तर ते त्याच्यामध्ये युरिन साठवण्याचे प्रमाण हे किती आहे तर पाचशे मिली. त्याच्यामध्ये सहाशेसुद्धा आहे, तर याच्यामध्ये ऑप्शन नाही आहे. तीनशे ते सहाशे एवढे ते साठवणूक करू शकते, तर म्हणून याचं ऑप्शन आहे पाचशे मिली. तर बी सी जी लस रिकामी जागा संरक्षणाकरिता देतात. नंबर पाच ऑप्शनमध्ये आहे घटसर्प, क्षयरोग, निमोनिया व एड्स. तर बी सी जी लस हे अशा कुठल्याही संसर्गाकरिता देत नाही. तर हे बी सी जी लस कशासाठी देतात तर क्षयरोगसाठी. याचा आन्सर आहे क्षयरोग. त्याच्यानंतर आहे रिकामी जागा आर्टरी धमनी हृदयाला ऑक्सिजन शुद्ध रक्ताचा पुरवठा करते. तर आता कोणती आर्टरी आपल्या हृदयाला शुद्ध रक्ताचा पुरवठा करते तर ऑप्शनमध्ये आहे कॅरोटिड, सिलायक व कोरोनरी धमनी, कॉमन इलायक. तर याच्यामध्ये जी धमनी आहे ती कोरोनरी धमनी ही आर्टरी हृदयाला ऑक्सिजनचा पुरवठा करते शुद्ध रक्ताचा, तर म्हणून याचा आन्सर आहे कोरोनरी धमनी. त्याच्यानंतर आहे खुण्याचा सांधा सॉरी खुंब्याचा सांधा हा रिकामी जागा या प्रकाराचा चल सांधा आहे. आता खो खुंब्याचा जो सांधा आहे तो कसा आहे तर ऑप्शनमध्ये आहे शिडीचा, खुगीर व बिजगिरीचा व उकडीचा. तर हा याचा ॲन्सर काय आहे ड उकडीचा. आता खुंब्याचा सांधा कसा आहे हा उकडीचा आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आहे नंबर आठ, पित्त व सातुपिंड साधुपिंड रस आधामन सॉरी आधांतरामध्ये डिसिडिओम रिकाम्या जागामधून प्रवेश करतो. आता जे पित्त आहे ते साधुपिंडामध्ये म्हणजे रस जो आधायंत्र आहे ते कशामध्ये क प्रवेश करतं तर ऑप्शनमध्ये आहे cardiac sphincter, sphincter of Oddi, pyloric sphincter, anal sphincter. तर याचा आन्सर आहे स्फिंक्टर ऑफ ओडी. हे पित्त व स्वादुपिंड यांच्या आधामंत्रात ओ ओसीडीओमध्ये मधून प्रवेश करतो. त्याच्यानंतर आहे नऊ, थायरॉइड रिफ्लेक्टिंग हॉर्मोन्स रिकामी जागा ग्रंथीपासून निर्माण होतात. आता थायरॉइड कशापासून निर्माण होतात तर थायरॉइडचे स्टिम्युलेटिंग हॉर्मोन्स आहेत जे या ग्रंथीपासून निर्माण होतात. ऑप्शनमध्ये आहे कटस्थ, पियुष पिट्युटरी ग्रंथी, पराकंठ व अधिकृत. आता जे थायरॉइडचे स्पिटलिंग हार्मोन्स आहेत तर ते पियुष पिट्युटरी ग्रंथी या ग्रंथीपासून निर्माण होतात.
त्याच्यानंतर आहे नंबर दहा, बायोमेडिकल कचरा विल्हेवाट नियमानुसार रुग्णाच्या जखमेच्या काढलेले जे ड्रेसिंग आहे ते कोणत्या पिशवीत टाकावे? आता बायोमेडिकल जो कचरा आहे, जसे की रुग्णाचे काढलेले ड्रेसिंग पॅड, ते कोणत्या क पिशवीत टाकावे ते? तर ऑप्शनमध्ये आहे हिरव्या, निळ्या, पिवळ्या आणि पांढऱ्या. जे ब्लडिंग बायोमेडिकल कचरा आहे तो तर कशामध्ये टाकतात? तर पिवळ्या. म्हणून याचा आन्सर आहे पिवळ्या रंगाच्या विल्हेवाटानुसार बायोमेडिकल हे टाकतात. त्याच्यानंतर आहे ऑप्शन दहा अकरा सॉरी अकरा नंबर, रिकामी जागा हा क्रोमोझोमचा गुणसूत्राचा कार्यरत भाग आहे. आता गुणसूत्राचा कार्यरत जो भाग आहे तो ऑप्शनमध्ये आहे रायबोझोम, जीन, क्लिओराईट व पेरोराईट प्रेपराईट. त्याचं ऑप्शन ॲन्सर आहे जीन हा जीन हा क्रोमोझोमचा गुणसूत्राचा कार्यरत भाग आहे. त्याच्यानंतर आहे बारा, रक्ताचा पी एच रिकामी जागा इतका आहे. आता रक्ताचा पी एच किती आहे? तर ऑप्शनमध्ये सात पॉईंट पंचावन्न, ब सात पॉईंट पंधरा पंधरा, क सहा पॉईंट पंचावन्न आणि लास्ट ड सात पॉईंट पस्तीस. तर रक्ताचा पी एच जो आहे तो सात पॉईंट पस्तीस इतका आहे. त्याच्यानंतर आहे तेरा, मूत्रपिंडातील तीन छिद्रियांना म्हणतात. आता मूत्रपिंडात तीन छिद्रिय नसतात, पण क्वेश्चन पेपरमध्ये काय आहे तर मूत्रपिंडातील तीन छिद्रियांना काय म्हणतात? तर याच्यामध्ये ऑप्शन आहेत अ ट्रायगोन, हेक्झागॉन, ब पेंट्रागॉन व वर्तुळाकार. आता मूत्रपिंडाचा जो पृष्ठभाग आहे त्यालाच काय म्हणतात? तर ऑप्शनमध्ये अ याचं ॲन्सर आहे, तर त्याला ट्रायगॉन असे म्हणतात. तर खाद मूत्रपिंडातील छिद्रांना ट्रायगॉन असे म्हणतात. नंतर आहे चौदा, लाल रक्तपेशी यामध्ये येऊन नाश होतात. आता लाल रक्तपेशी रिकाम्या जागा यामध्ये होऊन नाश होतात. कशामध्ये होऊन रा नाश होतात? तर स्वादुपिंड, ब थायमस, प्लिहा व वर्तुळाकार. तर लाल रक्तपेशी ह्या प्लिहामध्ये येऊन नाशवंत होतात. तर याचा आन्सर आहे प्लिहा. लास्ट आणि जो शेवटचा क्वेश्चन आहे आपला पंधरा, तो लास्ट आहे. तर व्हेमस मज्जातंतू ही रिकाम्या जागा मज्जातंतू आहे. आता व्हेमस काय आहे? मज्जातंतू ही रिकाम्या जागा मज्जातंतू आहे. तर याचा ऑप्शन आहे सांधी, एकत्रित आणि स्पर्शाची व गुंतागुंत गुंतागुंतीची. त्याचं ऑप्शन आहे, ॲन्सर आहे स्पर्शाची. आता व्हेमस व्हेमस काय? मज्जातंतू. तर ही कशाची मज्जातंतू आहे? स्पर्शाची. म्हणून याचा ॲन्सर आहे स्पर्शाची मज्जातंतू आहे. तर हे झाले आपल्या पंधरा मार्क पंधरा मार्कच्या एम सी क्यू.
तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. आणि चॅनलला जर जॉईन झाले नसाल तर लगेच चॅनलला जॉईन घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती. तोपर्यंत बाय, thank you.